नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आज आपण एका नवीन विषयासोबत बोलणार आहोत. तर तो विषय म्हणजे शेजाऱ्याने मोजणी केली आणि शेजाऱ्याने मोजणी केल्यानंतर आपण त्यांच्या जमिनीमध्ये अतिक्रमण केले असे दिसले. आपल्या वहिवाटीत असलेली जमीन मोजली तर कमी भरते, मग आपण आता काय केले पाहिजे याबाबत सविस्तर बोलणार आहोत. तर शेजारच्या शेतकऱ्याने जर मोजणी आणली आणि मोजणी आणल्यानंतर त्या मोजणीमध्ये शेजारच्या शेतकऱ्याची मोजणी करीत असताना शेजाऱ्याची मोजणी झाल्यानंतर त्या शेजाऱ्याचं काही क्षेत्र जर आपल्या जमिनीमध्ये आलं आणि आपली जमीन ऑलरेडीच जर कमी असेल तर आपण काय करावं? तर मित्रांनो, आपण आपण देखील सरकारी मोजणी आणली पाहिजे, मोजणी ऑफिसमध्ये गेलं पाहिजे, रीतसर अर्ज दिला पाहिजे आणि अर्ज देऊन सदर आपल्या जी काही मालकीची जमीन आहे, आपण जी जमीन वहिवाटतोय त्या जमिनीच्या क्षेत्राच्या मोजणीबाबत अर्ज दिला आणि अर्ज दिल्यानंतर आपलं क्षेत्र नेमकं किती कमी आहे आणि आपल्या क्षेत्राचे आपल्या क्षेत्रात कुणाचे अतिक्रमण झाले आहे हे आपल्याला कळल. ते कळल्यानंतर जरी शेजाऱ्याच्या शेतकऱ्याचे आपल्यात अतिक्रमण झाले, आपल्या शेजाऱ्याच्यात अतिक्रमण असेल तर आपले क्षेत्र आपल्याला मोजणी अधिकाऱ्याकडून मोजून मिळेल. परंतु त्याला दुसरा असा एक अडचण अशी आहे की आपण जर मोजणी करायला गेलो तर म्हणजे आपल्या सोबत असणारे, आपल्या शेजारी असणारे शेतकरी यांची संमती असणे गरजेचे आहे. परंतु जर शेजारी आपल्याला त्या मोजणीबाबत संमती देत नसतील आणि संमती देत नसतील तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर ते आपल्याला संमती देत नसतील तर आपण माननीय दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन त्या मोजणीबाबतच्या अतिक्रमण क्षेत्राबाबत खुले करून मिळण्याबाबतचा दावा देखील दाखल करू शकतो आणि दाखल केलेल्या दाव्यामध्ये आपण मोजणीचा अर्ज देऊ शकतो आणि त्यामध्ये आपल्याला कळेल की आपले क्षेत्र कुठल्या शेजाऱ्याकडे अतिक्रमित झालेले आहे, त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेले आहे, त्यामुळे आपले क्षेत्र कमी भरते ते आणि शेजारच्या शेतकऱ्याचे क्षेत्र देखील आपल्या क्षेत्रामध्ये यायला लागले आहे. तर त्यासाठी आपण दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन दावा दाखल करून दाव्यामध्ये मोजणीचा अर्ज देऊ शकतो आणि त्या मोजणीच्या अर्जाच्या अनुषंगाने आपण आपले क्षेत्र मोजून घेऊ शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपण मोजणीसाठी दावा करणं अथवा संमतीनं शेजाऱ्यांसोबत विचार बोलणं करून त्यांच्या संमत्या घेऊन सह्या घेऊन मोजणी करून आपले क्षेत्र नेमके कुठे आहे हे शोधू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा.